चार जुलै इसवी सन सतराशे एकोणीस महाराणी Yesubai ंची एकोणतीस वर्षांनी सुटका. चार जुलै सतराशे एकोणीस एकोणतीस वर्षांच्या कैदेतून बाळाजी विश्वनाथ पेशवे यांनी महाराणी Yesubai यांच्या दिल्लीला जाऊन मोठ्या अक्कल हुशारीने राजकारण लढवून सुटका केली व चार जुलै सतराशे एकोणीस रोजी त्यांचे सातारा येथे आगमन झाले. माहेरावर फितुरीचा कलंक, पतीची चाळीस दिवस अन्वयित हत्या, अत्याचार करून दुर्दैवी हत्या आणि स्वतः सलग तीस वर्ष औरंगजेबाच्या कैदेत. एवढे दुःख तर द्रौपदीच्या वाटेला सुद्धा आले नसेल. राजांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर Yesubai तब्बल एकोणतीस वर्ष आठ महिने आणि एकोणीस दिवस मुघलांच्या कैदेत होत्या. एकोणतीस वर्ष ज्या माऊलीने स्वतःला मुघलांच्या कैदेत ठेवून शिवछत्रपतींचे स्वराज्य अबाधित ठेवले, मराठा स्वराज्याचे मराठा साम्राज्यात रूपांतर करण्यात Yesubai ंची भूमिका सगळ्यात महत्वाची होती. जीवनात अनेक चढउतार पाहिलेल्या, गृहकलह तसेच राजकीय संघर्षात होरपळून निघालेल्या या मराठ्यांच्या दुर्दैवी महाराणी म्हणजे महाराणी Yesubai. श्री सखी राज्ञी जयती महाराणी Yesubai आंना शतशत नमन.